आम आदमी पार्टीचा, सरफेसी कायद्याचा, सरफेसी कायद्याचा. वंदे वंदे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सरफेसी कायदा रद्द करा.
कर्जदारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
कर्जदारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
जुलमी कायदा रद्द झालाच पाहिजे. जुलमी कायदा रद्द झालाच पाहिजे. या हुकुमशाही सरकारचं करायचं काय? मनमानी कारभार करणाऱ्या बँकांचा
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. भारत की हुंकार है, जनता ही सरकार है. भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
काय? आम आदमी पार्टीचा. अरविंद केजरीवाल जी आगे बढ़ो.
भारत की हुंकार है, भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
जीतेंगे.
तुम्ही बोला ना सर.
हा सर, 2014 साली माझ्या मिस्टरांनी Maharashtra ग्रामीण बँकेकडून होम लोन घेतले होते बरं का. त्यानंतर 2017 साली माझ्या मिस्टरांनी थोडं कर्ज पायी समजून घ्या सुसाईड करून घेतली कर्जामुळं. त्यानंतर वर्ष दीड वर्ष बँक काही माझ्याकडे आली, पण इन्शुरन्स असल्यामुळं मी पण दुर्लक्ष केलं की बाबा बँकेचा इन्शुरन्स असतो तर आपलं कर्ज माफ झालं असेल. पण बँके वर्ष दीड वर्षानंतर माझ्या दारात येऊन 3 वेळेस नोटीस पाठवली. त्यानंतर नोटीस नंतर जप्तीचा निर्णय घेतला सर. पण त्यावेळेस माझी परिस्थिती म्हणजे मी घराच्या बाहेर पडली नसल्यामुळे बँकेने मला एवढा तणाव दिला की शेवट मला इकून तिकून करून मी बँकेला तरी पण 3 लाख रुपये कॅश रक्कम भरली. परत त्यानंतर बँकेने मला मध्ये आपलं लॉकडाऊन वगैरे पडल्यानंतर मी हप्ते भरणं म्हणजे 3-3 लेकरं सांभाळणं आणि परत त्यांचं शिक्षण पाहणं वगैरे पॉसिबल होत नव्हतं मला 8 तास ड्युटी करून.
मग मी त्यांना एक आपलं हे झाल्यानंतर कोरोना टायमात मी पैसे न भरू शकल्यामुळे त्यांना मी पत्र पाठवलं की सर माझी परिस्थिती नाही आहे, तुम्ही थोडंफार माझं तरी काही माझ्या लेकरबाळांचं रस्त्यावर येणार नाही याचा विचार करा. मग मी त्यांना पत्र सांगितलं, इन्शुरन्स नाही आहे ना तुमच्याकडे, तर माझी एक मागणी आहे, तुम्ही मला त्याचं उत्तर द्या. पण त्यांनी 2021 पासून मला कुठलंही न उत्तर दिलं. डायरेक्ट 2 वर्षानंतर एक घराला आज जप्ती लावलेली आहे आणि 15-20 दिवसात जप्ती म्हणजे जप्त होईल याची मला त्यांनी खात्री केलेली आहे. पण सर, पण माझी परिस्थिती आजची अशी आहे की माझी 3 लेकरं मी MIDC duty करत असताना 300-400 रुपये हाजरीला काम करत असताना महिनाभरातले 3-3 लेकरं सांभाळ करून माझी नियत तर अशी नव्हती की मी बँकेचं कर्ज बुडावं किंवा काय व्हावं, पण आज मला जर कुठून चालचलन वाटचालच नाहीये तर माझ्याकडून पॉसिबलच नाही सर ते भरणं.
काय मागणी होती?
तर बँकेला फक्त एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आज माझ्या लेकर रस्त्यावर येणार नाही किंवा त्यानंतर माझ्या मिस्टरांच्या कर्जामुळे जो पाऊल उचलला तो पाऊल मला उचलायला मजबूर करू नका. आणि माझे लेकर जर उघड्यावर आले, मी हा पाऊल उचलल्यानंतर सरळ बँकेत जबाबदार राहते या गोष्टीला.
काय नाव आपलं?
रेखा संदीप पाटील.
बोलो.
आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत आहे.
आज आम आदमी पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे निदर्शन होत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने होम लोन ज्या बँका वाटतात आणि बँका 50% पेक्षा जास्त हप्ते स्वीकारल्यानंतर काही अडचणीमुळे काही हप्ते भरला जात नाही, त्याचा गैरफायदा घेऊन सरफेसी कायद्याअंतर्गत त्यांचं घर जप्त करण्याची प्रोसेस करतात. त्या प्रोसेस दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्या कर्जदाराची साधी विचारणा सुद्धा केली जात नाही, एकतर्फी निर्णय घेतला जातो. त्याचा निषेध आम्ही करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. माननीय देशाचे पंतप्रधान एकीकडे म्हणतात की सबको घर मिलना चाहिए, सबको घर हम देंगे, आणि त्यांचं सरकार सगळ्यांना बेघर करण्याचा प्रयत्न करत आहे. सगळ्या नॅशनल बँका त्याची मनमानी करतायत, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
काय नाव आपलं?
संजय चव्हाण, जिल्हा संघटक, आम आदमी पार्टी, संभाजीनगर.
आम आदमी.